Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नंदुरबार माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या घरावर झालेल्या हल्ल्यासंदर्भात पत्रकार परिषदेत दिली माहिती. आमच्यावरील गुन्हे खोटे, माजी आमदार शिरीष चौधरी. नंदुरबार येथील माजी आमदार शिरीष चौधरी तथा नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष प्रथमेश चौधरी यांच्या घरावर अज्ञात हल्लेखोरांनी शनिवारी रात्री हल्ला करून घराच्या काचा व प्रवेशद्वाराचे नुकसान तसेच वाहनांचे नुकसान केले. नंदुरबार नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी प्रथमेश चौधरी यांची निवड झाल्यानंतर काढण्यात आलेल्या मिरवणुकीवर दगडफेक करण्यात आली होती. या संदर्भात दगडफेकीनंतर आपसात तडजोड झाल्याने एकमेकांवर गुन्हे दाखल न करता मिरवणूक मार्गस्थ झाली होती. मात्र या घटनेचे पडसाद उमटले. याच दिवशी शनिवारी रात्री काही अज्ञात हल्लेखोरांनी माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या घरावर हल्ला केला होता. या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस तपास सुरू आहे. या संदर्भात येथील हॉटेल हिरा एक्झिक्युटिव्हमध्ये माजी आमदार शिरीष चौधरी यांनी आज पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांना माहिती दिली. तसेच यावेळी त्यांनी आपल्या घरावरील हल्ल्यासंदर्भातील CCTV footage देखील दाखविले. यावेळी त्यांच्या समवेत डॉक्टर रवींद्र चौधरी, नगरसेवक किरण रघुवंशी, प्रेम सोनार, भरत चौधरी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी जगन ठाकरे, नंदुरबार.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.